तर हे पहा, तर मस्तपैकी भुईमुगाला सुरुवात केलेली आहे आणि चार चार बोट, म्हणजे असं आपल्याला लई लांब पण नाही करायचं आणि लई जवळ पण नाही टाकायचं ते, एकदम मग मस्तपैकी मीडियम मध्ये टाकायचंय.
पवन आवर. एवढं दाटे लवकर पटापटा.
पवन आता पवन भरपूर थकले असणार आहे बरं का, कारण ते बैल नाही राहिले.
त्याला लय हौस आहे ना.
पवन दमू राहिला का?
दटे हो, दटे हो.
नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता मस्त दुपार झालेली आहे आणि सकाळी थोडंसं पावसाचं वातावरण होतं पण आणि आता मस्त पावसाचं वातावरण पण तयार झालेलं आहे बाहेर. आणि आज आम्हाला एक म्हणजे भुईमुग टाकायचा आहे. तर हे बघा, आम्ही एवढं भुईमुगाचं बी तयार केलेलं आहे.
तर आम्हाला एवढं भुईमुग म्हणजे तर हे पाय, आम्ही एका गमिल्यामध्ये भुईमुगाचं बी घेतलेलं आहे आणि भुईमुगाचं बी पण किती मोठं आहे, एकदम टक्कड आहे. तर म्हणजे शेंगा फोडल्याच्या नंतर आम्ही याच्यातलं टक्कड बी निसून काढलं होतं आणि एकदम मस्तपैकी आमच्या भुईमुगाचं बी आहे. तर आता आम्हाला लगेच जायचंय भुईमुगाचं बी टाकायला.
आणि हे म्हणजे शेंगदाणे ना आपले जे समजा गावरान शेंगदाणे राहते का, तर ते एकदम घुंगरी शेंगदाणे आहे, त्या बारीक बारीक राहत्या. तर हे 2 नंबरचं बी आहे, तर याला आहे ना लागता बी लई राहतं बरं का. आणि म्हणजे जास्त शेंगा बी एकदम भारी येते आणि खायला बी एकदम भारी आहे. आणि हे बघा आम्ही काय आणलेलं आहे, तर हे एक औषध आहे. आणि हे औषध जर तुम्ही जर म्हणजे या भुईमुगाच्या बी मध्ये जर टाकलं ना, तर आपल्या म्हणजे भुईमुगाला कधीच कीड लागत नाही किंवा उंदरी लागत नाही, काहीच नाही, एकदम म्हणजे भुशी येत नाही, काहीच नाही, खाली उपकीर होत नाही, काहीच नाही. त्यामुळे हे बी ना एक म्हणजे हे औषध एकदम असरदार आहे. तर त्या म्हणजे तुम्ही जर कधी भुईमुग जर टाकला ना, तर तसे शेंगदाणे कधीच नाही टाकायचे. जर टाकले ना तर मग ते काय होतं, उंदरं उकरीते, नाही तर मग असं होतं. मग आपण काय होतो नाही कडे आमच्याला शेंगाच नाही लागल्या किंवा आम्हाला यंदा शेंगाच नाही झाल्या, तर हे बी हे म्हणजे तुम्ही टाकायचं म्हणजे मग एकदम भारी होतं आणि लागता बी लय राहतं. तर चला आता आपण लगेच आता जाणार आहे वावरामध्ये आणि लगेच आम्हाला भुईमुग टाकायचं आहे आता. तर पहा तुम्ही बाहेर कसं वातावरण तयार झालेलं आहे. तर बघा आम्ही आलेलो आहे आमच्या नवीन घरी आणि आता इकडं आम्हाला इथं पलीकडं मस्त भुईमुग टाकायचा आहे. तर हे बघा आता आम्ही भुईमुगाचं बी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आम्हाला ती पप्पांनी पावडर आणलेली होती ना, ते औषध ते आता मिक्स करून घ्यायचंय. तर हाताने नाही हे करायचं आपल्याला ते. आणि यांनी कसं एकदम भारी म्हणजे कीड नाही लागत, काही नाही, एकदम भारी राहतं. तर एवढं आम्ही असं भुईमुगाचं बी घेतलेलं आहे. आणि इकडं चालू आहे तोपर्यंत लगेच ट्रॅक्टरना लगेच सरी पाडून घ्यायची आपल्याला. तर यांची चालू आहे जोडणी. फोडलं का? लाल कलरचं औषध आहे ना, मागच्या वर्षी हे चाललं आहे ना आपण. भरपूर असं घट्ट औषध आहे ते, एकदम पूर्ण टाकून द्यायचं एवढं. आणि हे बघा हे असं थोडं टाकून आणि
तर हे पहा, आपल्याला असं म्हणजे पूर्ण शेंगदाण्याच्या त्याला आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचंय. पवन दम्मानी.
पवन, हाताला नका लागून देऊ बरं का.
हाताला नका लावून देऊ. हे पहा तुम्ही काय केलं. दम्मानी काला.
हाताला नका लागून देऊ, व्यवस्थित दमाने हलून घ्या.
तर हे असं आपल्याला सगळ्या बेल लागलं पाहिजे, असं औषध काढून घ्यायचंय. आणि याला काही हात लावायचं नाही, म्हणजे पाईपाने आम्ही चांगलं मिक्स करून घेणार आहे.
तर बघा इकडं आम्हाला असं मस्त पैकी दरवाटे मारून घेतलेला आहे वावरामध्ये. आणि पावसाळ्यात दिवस सुरू झाले, त्यामुळं बघा एकदम असे झाडं पण एकदम मस्त असे हिरवेगार झालेले आहे आता. आणि आपण इकडं नवीन घरापाशी एकदम मस्त असे झाडं पण लावलेले आहे आता. तर हे बा पूर्ण बी आपलं व्यवस्थित कालून झालेलं आहे आता. आणि 2-5 मिनिटं एवढं सुकून द्यायचं आहे आपल्याला बी एकदा, म्हणजे मग हाताला लागणार नाही ते.
तर हे पहा, आता आपण एकदम मस्तपैकी आपला बियाला औषध चोळून घेतलेलं आहे आणि 1-2 मिनिटं झालेले बी आहे. किती मस्त लाल लाल बी झालेलं आहे आपलं, म्हणजे सुकलेलं आहे त्याच्यातलं पूर्ण औषध. आणि आता आपल्याला लगेच तिकडं ट्रॅक्टरना सरी पाडायची आणि लगेच भुईमुग टाकायला सुरुवात करायची आहे.
सुकलं ना ते पूर्ण?
सगळं सुकलं ना हे पहा.
हा, मग आता काय अडचण नाही हातला.
आता हे ट्रॅक्टरची सरी पाडली का लगेच.
एकदा पलटी मारून घ्या एकदा, म्हणजे मग.
नाही ना, सगळ्याला मिक्स झालं आता.
पवन, आपले बैल आणले का?
हा.
ते बा पवनना बैल पण आणलेले आहे आता तिकडं मस्त.
चला तर मित्रांनो, आम्ही आता वावरात आलेलो आहे आणि आता आपल्या इकडं सऱ्या मारत चालू आहे ट्रॅक्टरना. तर हे बघा, मस्त बाकी आपल्या मक्काच्या सऱ्यावानी सऱ्या मारत चालू आहे आपल्या. आणि याच्यात आपल्याला आता लगेच भैमुख टाकायचा आहे. तर हे बघा, तर हे बघा 2 फुट सरी आहे आणि आपल्याला आता याच्यात मस्त बाकी भैमुख टाकून घ्यायचा लगेच. ही सरी पद्धत भैमुख आहे. कोणी कोणी पेरून बी टाकीत, पण आम्ही दरवर्षी असंच टाकीत, त्याच्यामुळे यंदा बी तसंच टाकायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे आता भैमुगच बी आणलं नाही. चला लवकर. आणि मग
किती मस्त कलर आला, लाल लाल
औषध चुकलं नाही,
पूर्ण सुकलं. हातात घेऊन खा ना, कलर सुद्धा लागला नाही हाताला.
काय अडचण नाही.
औषध आता मस्त सुकलेलं आहे आता.
तर यांनी उन्नी लागत नाही, त्याच्यामुळे औषध लावित राहतो आम्ही दरवर्षी.
तर हे पहा, तर मस्तपैकी भुईमुगाला सुरुवात केलेली आहे. आणि चार चार बोट म्हणजे असं आपल्याला लई लांब पण नाही करायचं आणि लई जवळ पण नाही टाकायचं बी, एकदम मग मस्तपैकी मीडियम मध्ये टाकायचंय. किती अंतरावर टाकू राहिले?
चार चार बोट.
चार बोट.
चार चार बोटावर का? तर हे पहा, आता आम्ही एकदम मस्तपैकी भुईमुगाला सुरुवात केलेली आहे.
तसं नाही होत.
आवरा पटापट टाका,
हा, हे काय चालू आहे ना, पहिले एक नंबर सर लागली मी.
पटापट टाका. कोणाची एक नंबर माझी लागेल ही हेमंतची माय.
माझी. तेव्हा मी डबल आली घेऊन.
2 नंबर आपली लागली, दुसरी सरी चालू आहे.
हे बा कामाचे सगळ्यात माग.
कामाची सगळ्यात माग.
आवरा पटापटा.
2 नंबर लागली आमची, मग दुसरी सरी चालू आहे.
हा 2 नंबर लागली कायची.
अरे चला पटपटा.
एक नंबर काय, एक नंबर माझी लागेल.
हा हा,
चला हेमंत, आणि हेमंतची 2 नंबर लागेल. चला
शेंगदाणे खाऊ नका बरं कोणी.
शेंगदाणे कोण खाणार आहे?
शेंगदाणे खाऊ आता 4 महिन्यानं.
रस्त्यामध्ये यांच्याकडे पहा बरं का,
हे आमचे भाऊ एक तर शेंगदाणे खाते काय पण माग.
आम्ही खातो 2 किलो खाल्लं का रे?
यांच्या दिसत.
आणि इकडं आपण एवढा मूग पेरलेला आहे, कारण की याच्यात नंतर आपल्याला कांदे लावायचे, त्याच्यामुळे एवढा आम्ही सकाळीच मूग पेरून गेले. मूग म्हणजे ट्रॅक्टरनं पेरून गेले आम्ही आता. आणि इकडं आपल्याला आता एवढा भुईमुग करायचा आहे. चला तर आमचा आता भुईमुग टाकाच झालेला आहे पूर्ण. आणि इकडं पवन लगेच राख्या धरेल आहे आणि आता तो राख्या मारून घेऊन राहिले याच्यावर सऱ्यांना. तर एवढा आम्ही भुईमुग टाकेले जवळजवळ 1.5 पायलीच्या वर झाला आता, आहे की नाही?
दोन समजा 1.75 पाहिले झाला असं आता.
1.75 पाहिलं ना. हां हां हां
चला मस्त आता आपला भुईमुग पण टाकून झालेला आहे आणि पाठीमाग लगेच बुजायचं चालू आहे.
हां,
आणि तिकडे पहा आता पवनचं चालू आहे. आता पवनला म्हणजे सवय नव्हती पण चालू आहे, पवनचं चालू होतं. मग त्यांच्या मामाला का मी करून पाहतो म्हणून, पण त्यांच्या हातात आता दिलंय वखर.
मजा वाटत त्याला.
हा, त्यांना मजा वाटू राहिली आता. काय नवीन नवीन असलं थोडं मजाच वाटते.
आणि आपण म्हणजे सरी भुईमुग टाकलेला आहे, तर कोण कोण पेरीता बी, पण मग पेरून भुईमुगाला कसं राहतं, तर ते म्हणजे खुरपायला एवढा म्हणजे जास्त गवत होतं. तर सरी भुईमुगामध्ये ना खुरपायला बी आपल्याला चांगलं होतं आणि वखर मारला जातो, मग एवढं गवत नाही होत.
नमस्कार मित्रांनो, हेमंत.
पवन आवर एवढा दाटे लवकर पाटापाटा.
पवनला आता पवन भरपूर थकले असणार आहे बरं का, कारण ते बैल नाही ओढ राहिले.
त्याला लय हौस आहे ना. दटेव दटेव.
पवन जमू राहिला का?
काय भाऊ, का आलं?
सरत निसटला आणि थोडं थकले बी, बैल बी आता थोडे थकलेले, थांबून घ्या 2 मिनिटं.
तर मित्रांनो, बैला.
तर हे बा आता आपला मस्तपैकी <clears throat> भुईमुग पण टाकायचं झालेला आहे आणि आम्ही आता बसलेलो आहे. ते काय
थोडीशी हावरी आणली होती, मग शेवटचा एक तास आहे ना हावरीच राखला, म्हणजे मग शेवट कसं राहतं कडाला आहे ना भुईमुग एवढा खास दम येत बी नाही. आणि ना थोडीशी हावरी बी आणली होती म्हणजे तीळ, तर आपण म्हणजे एकदम भारी येते. आपण जर हावरी जर टाकली ना भुईमुगामध्ये, जर अशी इरून टाकली आणि फेकली तरी बी भारी येते. पण एक तास आम्ही असा कडाला टाकलेला आहे, या साईडने एक तास टाकला आणि पलीकडल्या साईडने एक तास टाकलेला आहे.
तर आता आम्ही मागच्या वर्षी पण भुईमुगामध्ये हावरी टाकली होती आणि हावरी आम्हाला पहिली बार झाली होती मागच्या वर्षी पण, आणि यंदा पण टाकलेली आहे आता आम्ही मस्त एक आता ह्या वर्षी आता डायरेक्ट एक एक तास टाकलेले आहे कडाना.
एकदम मस्त झाली हावरी. तर म्हणजे या वावरात हावरी बी भारीच येते, म्हणजे कोणता बी हे लावला ना तर भुरमटाच्या रानाला एकदम भारी येतं. तर कसा वाटला तुम्हाला आमचा video? आता आमचं सगळं म्हणजे भुईमुग ते सगळं टाकून झालेलं आहे, मक्का पण टाकलेली आहे आणि पवन तर चालू आहे आता मस्त बैलाचं.
राख्यावर चालू आहे त्यांना म्हणजे बैलांना ते लय आवडते त्यासाठी म्हणजे. आणि आमचा video कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.